नमस्कार, मी कादंबरी आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये Kadambari's lifestyleमध्ये. तर आज आपण हत्तीघासाचं प्रशिक्षण थोडक्यात काय आहे ते घेणार आहोत. तर चला भेटूया आपण हत्तीघास जे तोडतायत त्यांच्याशी आणि त्यांना विचारूया हत्तीघासाविषयी प्रश्न आपले. नमस्कार.
नमस्कार, मी समाधान दत्तात्रय पवार. हे नमस्कार शेतकरी मित्र मित्रांनो, हे हत्ती घास लावायचं चाललेलं आहे आपलं. आता आपण गाई घेणार आहे पुढच्या महिन्यात, तर त्याच्या आधीच आपल्याला चारा व्यवस्थापन करायला लागतं. आपल्याला पुढच्या महिन्यात परत चाऱ्याला विकत चारा आणू आणायला लागू नये म्हणून आपण आत्ता हे चाऱ्याचं नियोजन करतोय. हे आत्ता लावल्यानं एक आपल्याला चाळीस दिवसानंतर एक छोटीशी कापणी होईल हलकीशी, परत ना त्याच्यानंतर ना आपल्याला हा हत्तीघास कंटिन्यू चालू राहील. त्याच्यासाठी आत्ता आपण नियोजन करतोय, कारण की पुढच्या महिन्यात आपल्याला गाई घ्यायचं. गाई म्हणजे असं झालं की गाई पुढच्या महिन्यातच का घ्यायचं, तर आपल्याला चाऱ्याचं व्यवस्थापन आधी व्यवस्थित करायचे. चारा आपल्याकडे स्टॉकला पाहिजे तेव्हा आपण जनावरं घेणार आहे. आता आपल्याकडे जनावरं काहीच नाहीत आणि आपण आता हे वीस गुंठ्याची लागण करणार आहे. हे बुलेट फोर जी नेपियर आहे. ह्याला स म्हणू शकतो, याला नेपियर आहे.
काय म्हणू शकतो याला? नेपियर.
हा, पण याला बुलेट फोर जी पण म्हणतात, असं नाव पण आहे. काय काय दुसरीकडे याला वेगळ्या नावाने पण हे काय म्हणजे याला कुस हा प्रकार नसतो. हा उसागत दिसताना उसागत दिसतो आणि प्रोटीन ह्याच्यात जास्त असतं.
अच्छा, म्हणजे आपण साधं जे हत्ती घास लावतो आणि हा ह्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे?
तो हा ॲव्हरेजला जास्त आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा याचा एखादी कापणी जास्तच होते. आणि हा कुस नाही, ह्याला आपल्याला कापताना त्रास होत नाही. परत ना ह्याच्यात प्रोटीनची क्षमता जास्त आहे. हा याचा फायदा आहे. आणि मोरघास पण बनवू शकतो याचा, जेणेकरून परत आपल्याला जरी जास्त जरी झाला घास बनवून आपण स्टॉक ठेवू शकतो. हा आपण एक डोळा पद्धतीने लावणार आहे. हा एक डोळा आहे, हा आपण एक एक दोन फुटावरती लावणार आहे आपण.
हं.
हा तुम्हाला याचा व्हिडिओ आपण लावले लावताना पण दाखवतो आणि हा आपण तुम्हाला कसा उगवून आलाय तो पण दाखवतो.
आता जर एखाद्याला हा हत्तीघास घ्यायचा असेल तर त्याला कसा अवेलेबल होईल?
जवळ आपल्या आपल्या इथं गोट फार्म एखादा कोणाचा असेल तर तिकडे जाऊन बघून या की आहे का तिकडे अवेलेबल. जिथे नसेल तिथे हा म्हणजे शक्यतो आहे का नाही की तुमच्या जवळपास कोण असेल का नाही त्यांच्याकडूनच घेता येईल, कारण की हा आता सगळीकडे अवेलेबल झालाय बऱ्यापैकी.
अच्छा.
हा हा मी गोपूजवरून आणलेला, म्हणजे माझ्या चुलत भावाने गोपूजवरून आणलेला, मी त्याच्यातून घेतलाय.
ओके. जर अ, सातारा जिल्ह्यामध्ये कोण असेल आणि त्यांना जर हत्तीघास पाहिजे असेल तर तो आपल्याकडे अवेलेबल होईल का?
हा आहे ना एक,
पर कांडी कितीला तुम्ही देता तरी?
हा एक रुपयाला एक डोळा भेटतो विकत जर घ्यायचं म्हणलं तर. पण तुम्ही जर तुमच्याकडे जवळपास अवेलेबल होत असेल तर तुम्हाला फ्रीमध्ये पण भेटलं जातं, कारण मित्र वगैरे असतात.
साधारण किती गुंठ्यामध्ये तुम्ही लावणार आहे हत्तीघास?
हा मी वीस गुंठ्यात लावणार आहे.
अच्छा.
शक्यतो थोडा घ्या, थोडा लावा आणि त्याच्यानंतर त्याचं बी तयार करा, म्हणजे लावा तो मोठा करा एकदम आणि त्याचं तुम्ही परत एक्स्ट्रा लावा.
कांड्या तयार झाल्यानंतर हत्तीघासची कापणी साधारण किती दिवसांनी होते?
हत्ती घास तुमच्या ह्याच्यावरती राहतं की तुम्ही त्याचं व्यवस्थापन कसं करताय, कारण की व्यवस्थापनामध्ये कसं होतं की तुमच्याकडे पाणी तुम्ही अवेलेबल किती आहे, प्रत्येक पाण्याला तुम्ही मसाला खत वगैरे काय टाकताय का, त्याच्या तुम्ही गाईचं गोमूत्र गाईचं शेणखत किती टाकताय त्याच्यावरती राहतं, रानाची प्रत काय असते त्याच्यावरती राहतं. चाळीस दिवसांनी बी काढू शकता, हे तुम्ही पंच्याऐंशी दिवसांनी बी काढू शकता आणि हे तुम्ही पन्नास दिवसांनी बी काढू शकता. म्हणजे तुमच्या ह्याच्यावरती राहतं की तुम्ही एखाद्याची काळजी कशी
आणि पाण्याचं व्यवस्थापन तरी कसं कशा पद्धतीने लागतं याला?
घेता. जर काळी जमीन असेल तर तुम्हाला पंधरा दिवसांनी एकदा पाणी पाजलं तरी चालेल, आणि जर काळी जमीन नसेल, हलकी असेल तर तुम्हाला आठवड्याला एक एखादं पाणी द्यायला लागलं तर, कारण हा तग धरणारा पीक आहे, म्हणजे ह्याची क्षमता भरपूर स्ट्रॉंग आहे, म्हणजे हा लगे लगे पाणी, पण जसं जसं पाणी द्याल तुम्ही, जेवढं पाणी द्याल, जेवढं खत टाकाल तेवढं हा जेवढ्या स्पीडनं वाढतो.
तर आपल्या सबस्क्रायबरांना म्हणजे आणखीन शेतीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही त्यांना आणखीन व्हिडिओ अपलोड करायला मदत कराल का?
हो हो, तुम्हाला जे लागेल, जे हवा आहे, ज्याचा व्हिडिओ हवा आहे तो हा तो मी तुम्हाला देण्यात
नॉलेज हवे ज्याचं ते कमेंट करून ते सांगू शकतात. तर आपण आता हा ट्रे आणलाय, ह्याच्यामध्ये तरी भरताना डोळे ह्याचे खराब वगैरे जोरात आपटल्यामुळे खराब वगैरे होतात का?
हम्म. डोळा शक्यतो खराब नाही झाला पाहिजे याची काळजी घ्यायची. लावताना चेक करायचा डोळा खराब आहे का.